ए, खाली उतर. बसायची जागा आहे का ती? खाली उतर. बसायची जागा आहे का ती? एकटा बसताय म्हणजे का ते बसायची जागा आहे ती?
सगळे बसतात तिथे.
हां बोलो. हां.
बोलो, प्रेम से बोल दो भाई, मत बैठो. अपना इतिहास है, कोई नहीं बिगाड़ेगा.
अभी उनको एकदम प्रेम से मैं अभी आपसे प्रेम से ही बोल रहा हूँ.
हाँ, प्रेम से बोलो, हट जाएगा. हाँ बोलो, हट जाएगा सर.
क्योंकि कोई नहीं हटता है ना, कोई हटता नहीं ना तो जोर से बोलना पड़ता है.
सबको अपने देश से प्यार है. हाँ बोलो, हम लोग भी बोलेंगे देश के लिए.
हाँ हाँ.
नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे ते म्हणजे घारापुरी किल्ल्यावरती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला घारापुरी किल्ला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला आता जाऊ घारापुरी किल्ल्यावरती आणि घारापुरी किल्ल्यावरती आपण कसं आलो ते आधी पहिलं आपण बघून घ्या. चला. तर चला आत्ताच घारापुरी बेटावरती आपण उतरलो आणि इथून आपल्याला 10 मिनटं चालत जायचं आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की कुठल्या साईडला लेणी आहे आणि कुठल्या साईडला किल्ला आहे तो. तर चला आता. मंडळी, ही जी वाट जाते ही लेण्यांकडे जाते. आम्ही त्याच्या बाजूने हा रोड गेला, त्या रोडने आपण वरती गेल्यानंतर आपण किल्ल्यावरती पोचतो. तर चला जाऊ आता किल्ल्यावरती. किल्ले घारापुरी किल्ला आज आपण बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता इथून जाऊया पुढे.
ह्या एक किल्ल्यावरची सर्वात मोठी तोफ, 35 फूट लांबीची तोफ आहे आणि ही तोफ 360 डिग्री फिरू शकते. म्हणजे जी इथे तुम्हाला पुढे गेल्यानंतर दिसेल, ही जी प्लेट आहे ना, त्या प्लेटमुळे ही तोफ 360 डिग्री फिरते. ही इथे प्लेट आहे आणि त्याचं मॅकॅनिझम म्हणजे जे तोफ फिरवायचं जे यंत्रणा आहे ते इथे खाली आहे. तर बघूया आपल्याला खाली जायला भेटलं तर. आणि अशा प्रकारे ही तोफ आहे, बघू शकता. म्हणजे याचं खालचं मॅकॅनिझम कशा प्रकारे फिरतं ते बघायला जाऊया आपण. सुटून पडते. तर मित्रांनो, ही बघा, आता तुमच्या पटकन लक्षात येईल, ही ती प्लेट आहे जी 360 डिग्री फिरते. त्याच्यामुळे ही तोफ 360 कोनामध्ये सर्व चारही दिशेला फिरू शकते. अशा प्रकारे ही प्लेट आहे आणि ते फिरण्याचं जे मॅकॅनिझम आहे ते या ठिकाणी खालच्या साईडला आहे आणि हे तुम्ही बघू शकता.
मंडळी इकडून आता इथे बाजूला एक खोली आहे, तर ह्या खोल्यांमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय आहे, कारण आतमध्ये वटवाघळं असू शकतात, त्यामुळे थोडी लाईट लावूया आपण. तर ही अशी प्रशस्त अशा खोल्या आहेत आणि आरामात राहू शकतात माणसं याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथे टोटल अशा 5 खोल्या आहेत. हे बघा, या साईडला तुम्ही बघू शकता ही एक खोली आहे, इथे दिसत नाही आहे, काळोख आहे पूर्ण. हे बघा, ही एक खोली आहे आणि तशाच या साईडला सुद्धा खोली आहे. हे बघा, काही दिसत नाही आहे, सॉरी मित्रांनो, कारण टॉर्च आणलेली नाही आहे त्याच्यामुळे काहीच दिसत नाही आहे. तर ही एक खोली आहे अजून एक, आणि अशाच खोल्या या साईडला सुद्धा आहेत. हे बघा, असं बोललं जातं मित्रांनो, इथे सैनिक राहायचे आणि एका कुठल्या तरी खोलीमध्ये या तोफेसाठी लागणारा दारुगोळा
एकदम आतमध्ये सरळ जाते,
इथे ठेवले.
बघू शकता कितपर्यंत गेला लास्ट.
बाहेर गेल्यानंतर पूलपर्यंत, तर बाहेर गेल्यानंतर सांगतो मित्रांनो. तर मंडळी या साईडून गेल्याच्यानंतर ना या साईडला 2 खोल्या आहेत, पुढे गेल्यानंतर एक खोली म्हणजे टोटल 3, त्या साईडला समोर एक 4 आणि या साईडला एक टोटल 5 खोल्या आहेत. पाचही खोल्यांमध्ये त्या काळी सैनिक राहत होते आणि एका खोलीमध्ये ही जी आपण आता पाठी तोफ बघितली, या तोफेसाठी लागणारा दारुगोळा हा एका खोलीमध्ये ठेवला जायचा. आणि ह्या जागेवरती उजेड राहावा ह्यासाठी इथं तुम्हाला बत्ती वगैरे ठेवण्यासाठी इथं जागासुद्धा दिली असेल जागोजागी. आणि अशा प्रकारे ही संपूर्ण वास्तू आहे. आणि ह्या साईडला तोफेचा जो गिअरबॉक्स होता, म्हणजे तोफ ज्याच्यावर फिरवली जाते तो गिअरबॉक्स आपल्याला इथे दिसून येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या साईडला सुद्धा बघू शकता दिवाबत्ती ठेवण्यासाठी उत्तम प्रकारे झरोके दिलेले आहेत जागोजागी. तर खाली उतर, बसायची जागा आहे का ती? खाली उतर, बसायची जागा आहे का ती?
मी एकटा बसता काय?
एकटा बसताय म्हणजे का, तर बसायची जागा आहे ती?
सगळे बसतात तिथे.
दिसला आम्ही तुलाच बोलणार ना, कोण दुसरा दिसला त्याला पुढे ग्रुपला बोलू आम्ही.
हां बोलो. हां,
हाँ, ऐसा बोलो, प्रेम से बोल दो भाई मत बैठो, अपना इतिहास है, कोई नहीं बिगाड़ेगा.
हाँ, अभी उनको एकदम प्रेम से बोल रहा है, मैं अभी आपसे प्रेम से ही बोल रहा हूँ, क्योंकि कोई नहीं हटता है ना, कोई हटता नहीं ना तो जोर से बोलना पड़ता है.
हाँ, प्रेम से बोल दो, हट जाएगा. हाँ बोलो, हट जाएगा सर. सबको अपने देश से प्यार है. हाँ बोलो, हम लोग भी बोलेंगे देश के लिए, उसका टेंशन नहीं ले.
हाँ हाँ, इसी देश तो छोड़ो, देश के तो बहुत है, तो इसीलिए बैठने का अच्छा नहीं लगता है वो.
अपना धरोहर है, विश्व धरोहर है, हम लोग भी बोलेंगे आगे आके. हाँ बोलेंगे, डांटेंगे, जहाँ गलत करेंगे डांटेंगे,
और ऊपर से अपना चप्पल है ऊपर, उसके ऊपर.
ये मना करना पड़ेगा.
चलो ब्रिटिश कालीन है, लेकिन है तो अभी इंडिया में ना, तो वो ब्रिटिश है, पोर्तुगाल है, अपना भी नहीं है, मराठा का नहीं भी नहीं साम्राज्य, लेकिन वो तोप है ना.
हाँ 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 हाँ, मना करो, नहीं मेरा तो कोई दिक्कत नहीं, मना मना करो उसको. हाँ उनको बोलो, नहीं नहीं उनको बोलो कि प्रेम से, प्रेम से कोई काम प्रेम से करो, गलत हो.
हाँ तोप है वो. अभी क्या हम क्या इधर के शाम तक नहीं रहेंगे, जितने दिखेंगे उनको बोलेंगे, कुटुंब मतलब फैमिली रहेंगे, टीम रहेंगी, सबको बोलेंगे.
हाँ उनको समझाओ. अरे हमको मालूम है भाई, नहीं तुम सही करो, तुम सही करो. ऐसे नहीं कि एक लैंग्वेज होता है कि हाँ भाई प्रेम से आप लोग हट जाओ, ये अपने हम अपना एक अथवा धरोहर है, इससे अपना ही छवि खराब होगा बाहर वालों के.
हाँ वही नहीं, आप कैसे बोले कि वो तोप है ना, उस क्या हुआ फिर, तोप है तो क्या हुआ ऐसे बोले आप, इसीलिए.
नहीं नहीं भाई, जिससे कि तोप है साइड से ले रहा है उसको. नहीं नहीं वैसा बोला मतलब नहीं, मतलब साइड से बोला कि फोटो खींच लो.
आप कहाँ से, मुंबई से ये?
हाँ.
इथे एक नंबरची तोफ आहे आणि आपण मगाशी तुम्हाला बोललो मी, आपण या खोलींमध्ये गेलो होतो आणि आत खाली खोलं आहे, तर त्याचं जे व्हेंटिलेशन आहे ते व्हेंटिलेशन खेळतं राहावं यासाठी इथे एल टाईपचे पाईप दिलेले आहेत आणि त्याच्यातून हवा पास व्हायची. तर ते तुम्हाला दाखवतो. या साईडला इथे, त्या साईडला तुम्ही बघू शकता हे एल टाईपचे पाईप गेलेले आहेत खालपर्यंत आणि इथून ती हवा पास होऊन खालच्या खोलीमध्ये जात होते. असे इथे लगातार 3 आहेत आणि 1 2 3, 3 पाईपलाईन आहे. तर धनंजयनी प्रेमाने समजवलेलं आहे. <laughs> आता बघू काय होतं ते. उतर खाली, उतर खाली, बसू नको त्याच्यावर. बसायची जागा आहे कधी. तर नमस्कार मंडळी, आपली एक तोफ बघून झालेली आहे. आता अजून एक तोफ आहे आणि वाड्याचे काही अवशेष आहेत किंवा काही वास्तू असतील तर त्या आपण आता पुढे व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. एक शहाणा माणूस आपल्याला भेटला होता मगाशी, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये बघितलं असेल, चांगला झापला आहे त्याला आणि सुशिक्षित मुलगा होता आणि ते सुद्धा मराठी होता. तोफेवरती बसला होता, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर चला आता जाऊ.
या साईडला मित्रांनो ती तोफ आहे खाली आणि थोडंसं 2 मिनिटांनी पुढे आल्याच्यानंतर त्या साईडला एक वास्तू दिसते, पण ती कसली आहे ती पटकन समजत नाही आहे.
वगैरे असणार वरती गेल्यानंतर इंग्रजांचे.
बघू शकता संपूर्ण अशी वास्तू आहे आणि ही अशा प्रकारे.
2 मिनिटं पाठी आहे.
तर मंडळी ती वास्तू आता मगाशी आपण जी भिंत बघितली ती ह्या साईडला आहे. इथून पुढे आल्याच्यानंतर ह्या साईडला 2 वाटा फुटतात, एक ह्या साईडला एक ह्या साईडला आहे. तर बघू आता कुठल्या साईडला, आपण ह्या साईडला जाऊया आणि बघूया पुढे आपल्याला तोफ आहे मित्रांनो. आणि सेम आता जसे जेवढे आपण तोफ बघितली तेवढीच ती सुद्धा तोफ आहे. थोडंसं पुढे आल्याच्यानंतर मित्रांनो बघा, बोलता बोलता आपण आलो पण इथपर्यंत आणि इथे अशी एक वास्तू दिसते, ही बघा, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यावरती पायऱ्या सुद्धा जातात आहेत. तर जाऊन बघूया का वरती बुरुजासारखं वाटतंय काहीतरी. तर चला जाऊन बघूनच येऊया आता, एवढं आलो आहे. ओके, तर हा बुरुज आहे.
हाच आहे तो.
तर मित्रांनो इकडून खालून आलेलो आपण. ती जी बाजूनी वाट जाते ना, मी बोललो ना आपण ह्या वाटेने जाऊया, त्याच्या बाजूची जी वाट जाते ह्या बुरुजावरती येते. आणि हा संपूर्ण असा बुरुज आहे, इथून बुरुजावरती येण्यासाठी पायऱ्या आहेत आणि असा हा बुरुज बघू शकता तुम्ही. ही खोली कसली आहे काय समजत नाही आहे. आपला गोलाकार आकाराचा बुरुज. तर मित्रांनो हा तो इथं बुरुज आहे ह्या साईडला आणि हा इथं तुम्ही चौतारासारखं काहीतरी दिसतंय बघा, दगडी चौतारा असतो ना, हे बघा. हा इथे माझ्या मते बहुतेक सदरीचं किंवा वाड्याचे अवशेष असतील, अवशेष होते असतील इथे. हा बघा पूर्ण चौकोनी चौतारा आहे आणि प्रशस्त आहे. तर माझ्या मते ही सदर किंवा वाड्याचे अवशेष असू शकतात. आपण फक्त मंडळी तर्क राहू शकतो, बाकी काही नाही. बुरुजाच्या जस्ट बाजूलाही वास्तू आहे आणि इथून सध्याच्या इथून थोडंसं पुढे चालायचं 2 नंबरची तोफ आपल्याला दिसते, ती आता पाहतात.
बाजूला सगळे हॉल आहेत, तिथून पुढे आल्याच्यानंतर इथे वरती जाळी टाकले, पण खोल आहे पूर्ण. माझ्या मते विहीर वगैरे होती असेल त्याखाली आणि पूर्ण खोल आहे, डीप आहे, त्याच्यामुळे याच्यावरती जाळी टाकलेली आहे. त्याच्या बाजूलाच इकडे 2 नंबरची तोफ, जी तिच्या एवढीच मोठी आहे आणि त्याचं पण मॅकॅनिझम सेम तिच्यासारखंच आहे. तर ते आता आपण पाहूया, चला. तर मंडळी ही ती तोफ आहे जी ही सुद्धा मित्रांनो 360 काटकोनात वळते पूर्ण, म्हणजे 360 अंश फिरते ही सुद्धा तोफ, जी पहिल्या तोफेप्रमाणे आहे आणि तेवढीच लांबीची ही तोफ आहे. आणि त्याचं जे मेकॅनिझम आहे फिरण्याचं ते इथे ही प्लेट्स आहे, ही प्लेट्स पूर्ण फिरते. आणि त्या साईडला कडून पायऱ्या दिलेल्या आहेत. तर आता खाली खोल्यांमध्ये जाऊ, 3 खोल्या आहेत, 3 का 4 खोल्या आहेत. आणि दारुगोळ्याचं खोलीसुद्धा आपण पाहूया. तर चला, याचंसुद्धा मॅकॅनिझम सेम पहिल्या तोफेसारखंच आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा काय टेक्नॉलॉजी होती मित्रांनो त्या काळी. आणि हे सर्व बघू शकता याचं मॅकॅनिझम कशा प्रकारे आहे ते बघा, बघू शकता. गंज लागलाय फक्त त्याला, अजूनही भक्कम असं हे उभं आहे अशा प्रकारे. आणि हे बघा इकडे खाली काहीतरी खोल आहे आणि इथे बघा तुम्ही बघू शकता या साईडला 2 व्हील दिलेले आहेत. तर इथे बहुतेक चेन होती असेल आणि इथून काहीतरी काढलं जात असणार किंवा इथे खाली काहीतरी असणार नक्कीच. हे बघा चेन होती असणार इथून आणि इथून ते सामान असं वरती घेतलं जात असणार. काळोख आहे, ओके. तर मित्रांनो काळोख आहे. आपण इकडून आलेलो आणि एक लेफ्ट साईडला रस्ता गेला, एक राईट साईडला रस्ता गेला आहे. राईट साईडला माझ्या मते बहुतेक खोल्या आहेत आणि लेफ्ट साईडला ती जी आपण मगाशी वरतून जे बोललो मी तुम्हाला इथून चेन लावली असणार, तर ते जे मॅकॅनिझम होतं जे तो फिरवायचं ते ह्या साईडला आहे बघा. लाईट्स हवी होती.
हे बघा, ते जे मी तुम्हाला मगाशी बोललो ते बघा इथे आहे, ते जे ज्याच्या साह्याने ती हे तो फिरवली जात असणार ते इथे ह्या प्रकारे.
ठीक आहे,
हे बघा, आणि या साईडला एक खोली आहे, अंधार आहे पूर्ण.
इकडे दाखव ना,
तर माझ्या मते बहुतेक इकडे दारुगोळा ठेवला जात असणार.
तुझ्या पाठी दाखव ना, पाठी
आणि ह्या साईडला सुद्धा खोली आहे प्रशस्त.
दाखव ना नीट. थोडी आतमध्ये नाही, थोडी आतमध्ये नाही लाईट.
तर हे बघा, चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे मित्रांनो, त्याच्यामुळे.
पाणी आहे काय आतमध्ये? ओके ओके, जाऊन दे.
आणि माझ्या मते नक्कीच या दोन साईडला दारुगोळा ठेवला जात असणार.
तो गिअर आहे का तो?
हा, आणि हा गिअरबॉक्स आहे ज्याच्याने तो फलवली जात असणार.
हां. अरे मग वरतून भोक आहे ना, त्याला चेन पुली दिली असणार आहे.
हा तेच आहे ते.
चेन लावून खाट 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 कान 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 फिरत फिरत ताणतात ना पूर्ण.
हां, चेन लावून मित्रांनो इथे खाली आणली असणार ती चेन आणि त्याच्या साह्याने ती तो फिरवली जात असणार.
मग ती वर खाली, ही पण वर खाली होते का तो?
आणि नक्कीच ह्या साईडला दोन साईडला दारुगोळा ठेवला जात असणार.
बघ हे पण आहे इथे,
आणि त्याच्यानंतर राईट साईडला गेल्याच्यानंतरला जे पहारेकरी असतील इथले त्यांच्या राहण्यासाठी ही अशी प्रशस्त खोली आहे, तुम्ही बघू शकता.
म्हणजे इथून आतमध्ये एक्झिट आहे. ओके,
आणि ह्या साईडला झरोका दिलेला आहे जेणेकरून इथे हवा खेळती राहील आणि व्हेंटिलेशन चांगलं राहील, त्यासाठी हा झरोका दिलेला आहे ह्या साईडला.
हो हो हो, आरामात झोपू शकतो म्हणजे सैनिक डायरेक्ट बाहेर पडायला नाही, एक्झिट.
आणि अशी खोली आहे आणि ही अशी पहारेकऱ्यांची राहण्याची खोली आहे.
आता तिथूनच आपण जाऊया जरा आणि दाखवूया. ओके, वरती वाशांसारखंच आहे पण लोखंडी आहे ते.
हे बघा, प्रशस्त अशी खोली आहे आणि नक्कीच इथे 25 ते 30 लोक आरामात राहू शकतात एवढी एक खोली आहे. आणि या साईडला दिवाबत्ती ठेवण्यासाठी जागा आहे, म्हणजे दिवाबत्ती म्हणजे या खोलीमध्ये उजेड होईल अशा प्रकारे ही खोली आहे. अंधार आहे मित्रांनो, क्षमा करा, टॉर्च आणलेली नाही आहे त्याच्यामुळे थोडं समजून घ्या, पण खोली मस्त आहे, लांबलचक अशी खोली. तर चला आता इथून आता आपण बाहेर जाऊया. ओके मंडळी, मगाशी तुम्हाला बोललो ना खाली काहीतरी पाण्याचं टाका आहे, तर टाका नाही आहे, ते छिद्र आहे बघा इथे ओपन होत आहे,
चालत चालत. अच्छा, म्हणून त्यांची जाळी ठेवली आहे सरकारने,
त्याच्यामुळे ती जाळी ठेवली आहे जेणेकरून कोणी इथून खाली पडू नये त्यासाठी. पाण्याचा टाका नाही आहे.
म्हणून जाळी आहे
वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो परत एकदा.
आणि तू सोडली आहे तिथे.
आणि हा झरोका दिलेला आहे या साईडला, म्हणजे इकडून जी हवा येईल इथून हवा खेळती राहील ह्या साईडला.
जसे चोर दरवाजे असतात ना आपल्या गड किल्ल्यांना.
गड किल्ला मित्रांनो चोर दरवाजे असतात ना तसंच वाटतंय, पण मित्रांनो हा चोर दरवाजा नाही, हा झरोका आहे जेणेकरून इथून हवा पास होईल आणि आतमध्ये हवा एकदम व्हेंटिलेशन चांगलं राहील त्या कारणाने, कारण आतमध्ये पूर्ण अंधार आहे तर थोडं हवा खेळती राहण्यासाठी जागा ठेवली असणार त्या काळी. तर चला आता तुम्हाला ती जाळी दाखवतो जिथे मी मगाशी तुम्हाला बोललो पाण्याचं टाकं वगैरे असेल ते दाखवतो. ती जागा ना इथे मित्रांनो ओपन होते.
इथे खाली इथे ओपन होते, तर मी ते तुम्हाला दाखवतो आता. चला.
तिथेच उभा राहा लगेच.
तर मंडळी, ही जी मी जाळी बोललो होतो, इथं पाण्याचं खाली टाका असेल, पाण्याचं टाका नाही आहे. झरोक्याच्या इथे ही खाली जाऊन ओपन होते. बस फक्त उंच आहे त्याच्यामुळे इथे जाळी लावली आहे, बाकी काय नाही. नमस्कार मंडळी, तर ही घारापुरी किल्ल्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर तुम्हाला तर माहिती आहे, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि आपल्या रोशन साबले या ब्लॉग चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.
नाही, घारापुरी लेणी जी खाली आहे दुसऱ्या टेकडीवरती, तर तिकडे एवढे सिक्युरिटी गार्ड आहेत ना मंडळी, म्हणजे ते व्हिडिओ तो काढूनच देत नाही, फक्त फोटो काढायचे. चला मान्य आहे, ते आपल्याला बरोबर आहे, कारण की व्हिडिओ व्हिडिओ नको, फोटो काढले वास आहे. परंतु एवढे सिक्युरिटी गार्ड, त्यातले एक पण नाही वरती. हा रोशन, एक पण नाही. आणि सगळे तिथे विमल विमल खातात आहे. मला तर दोघांचे तर वास पण आला, जसं काय ड्रिंक बिंक केले त्यांनी, दारू पियाले. मग हे सिक्युरिटी गार्ड, आणि सिक्युरिटी गार्ड कुठले आहेत माहिती आहे? एक पण मराठी नाही. असेल मराठी एक दोन, पण जास्त करून छत्तीसगड, झारखंड, रांची. काय चाललंय? आणि सगळे ते गुटखा बिटका खाऊन वगैरे, एक पण सिक्युरिटी गार्ड वरती नाही. आणि तोफेवरती सर्रास बसतात आहे. आता जेवढ